वडजाईदेवी मालदन Vs अचानक बनपुरी यांच्यामध्ये आपल्याला बिग फाईट पाहायला मिळेल. अचानक बनपुरी संघाने नाणेफेकी जिंकून फिल्डिंगचा धाडस घेतलेला आहे. स्पीडअप करा, तुमचा टाइम स्टार्ट होतो या ठिकाणी. वडजाईदेवी मालदन संघाकडून आघाडीचे फलंदाज नितीनदादा सिंगम, त्याचबरोबर सुरेशदादा देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पहिल्या मॅचला सुरेशदादा नव्हते या ठिकाणी, आता बघूया दुसऱ्या मॅचसाठी ते वेळ काढून आपल्या गावासाठी तर गावाच्या नावासाठी संघामध्ये खेळताना पाहायला मिळतील. पंच पंच आज मला जरा वेगळ्याच मूडमध्ये पाहायला मिळत आहेत. चिकना चिकना पंच अमर देखील पाहायला मिळतंय.
घाऱ्या डोळ्याचा चिकना.
घाऱ्या डोल्यांचा कुमार अमर कदम.
लाल लाल झालाय कसं म्हणू, लाल लाल झालाय. चेतन अमित पण नाही आलेलंच नाही त्यानंतर. तर तुझा सोन्या पण नाही कुठं.
पहिला चेंडू अण्णा कंग यांचा
पण नाही, एकटा भेजू आलो, सगळे लोक चढायला लागले.
ऑन ड्राईव्हचा फटका या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि पहिल्या चेंडूवर चार धावा, दर्जेदार फटका नितीन सिंगम यांच्या बॅटमधून पाहायला मिळतंय. आपल्या संघाचं खातं चार धावाने ओपन केलेले. अप्रतिम फलंदाजी. अशा प्रकारचे जर फटके आपल्याला पाहायला मिळतील तर आपल्या संघासाठी चांगलंसं टार्गेट सेट करू शकतील. बघूया पुढचा चेंडू, त्याचबरोबर गोलंदाज देखील तेवढ्या क्षमतेचा पाहायला मिळते अण्णा कंग. पुढचा चेंडू, ओ दांडी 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 उद्ध्वस्त केले या ठिकाणी अण्णा कंग याने. का मी साडेचारशे किलोमीटरचा पल्ला गाठून माझ्या गावासाठी खेळायला आलोय याचं चांगलंसं उदाहरण देताना अण्णा कंग मालदनच्या सिंगम यांची दांडी उडवली. फलंदाज बाद. पुढचा फलंदाज विनोद दादा या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला.
पहिल्या मॅच मध्ये विनोद दादा यांना बॅटिंग आपल्याला मिळताना पाहायला नाही मिळाली, परंतु आता त्यांना देखील संधी मिळाली आहे. बघूया संधीचं सोनं करतात का. होम ग्राउंड त्यांचं, सकाळी पाच वाजल्यापासून ते इथे प्रॅक्टिससाठी असतात, त्यांचं डेलीचं वर्क आहे ते. यॉर्कर पद्धतीचा चेंडू आणि एक धाव पूर्ण. चित्याच्या चपलाईने एक धाव पूर्ण. विनोद दादा यांच्या संघाकडून जे त्यांचे पाठीराखे आहेत त्यांच्याकडून आम्हाला जरा वेगळी माहिती मिळाली होती. पहिल्या चेंडूवरती त्यांची दांडी उडण्यात येईल, परंतु त्यांनी चेंडूला सन्मान देऊन एक धाव पूर्ण केलेली आहे. आणि अप्रतिम झेल, अधिक काटकर नाम तो सुना होगा. अप्रतिम फिल्डिंग करताना त्यांनी झेल पकडलेला आहे. आणि सुरेश दादा फलंदाज बाद.
यानंतर सळवे आणि रेणुका देवी.
यानंतर सळवे लेन सळवे आणि रेणुका देवी स्पोर्ट्स यांची बिग फाईट आपल्याला पाहायला मिळेल. तर टॉससाठी यायचं आहे,
वेळ कमी आहे म्हणून अकरा वाजले.
आपल्याकडे खूप कमी वेळ आहे, कमी वेळामध्ये आपल्याला जास्ती.
पाटण फायनल बघायचे म्हणून.
नेक्स्ट बॅट्समॅन संदीप दादा स्ट्राईक एंड वरती, गोलंदाजी मार्कवर अण्णा कंग. अजूनही पहिला शतक मार्गस्थ असताना दोन गडी बाद, धावसंख्या पाच. पुढचा चेंडू
आलाय.
अवंतर धाव या ठिकाणी पाहायला मिळते. कुठेतरी लाईन भरकटताना पाहायला मिळते या ठिकाणी अण्णा कंक यांची. पुढचा बॉल अवंतर संख्येने धावसंख्या सहा आणि चांगलासा मिडॉनला भिडकावून दिला चेंडू, एक धाव पूर्ण. चांगलंसं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते त्या ठिकाणी, मात्र आपल्या संघासाठी चांगले योगदान देताना
सात रन.
अचानक बनपुरी संघ देखील तेवढाच मातब्बर, त्यांना जास्तीत जास्त टार्गेट ठेवायला लागेल तुम्हाला, त्यासाठी मोठे मोठे फटके खेळावे लागतील. पुन्हा एकदा पंच अमर कदम वाईटची खून करताना आणि एक धावेने धाव संख्या होईल ती आठ. शेवटची दहा मिनिटं राहिलेली आहेत. दहा मिनिटांमध्ये तुम्हाला पुढची दोन षटकं फेकायचे आहेत. लास्ट बॉल, पुन्हा एकदा लाईन भरकटताना पाहायला मिळते अण्णा कंक. आतापर्यंत आठ चेंडू हाताळले आहेत अण्णा कंक यांनी.
ए बॉल दे की.
वन टू गो. अप्रतिम चेंडू. आता मात्र षटकाची समाप्ती होताना या ठिकाणी डॉट चेंडू आणि पहिल्या षटकानंतर धाव संख्या झालेली दोन गडी बाद नऊ. वडजाईदेवी मालदन या संघाची श्री रेणुका देवी चषक मध्ये आलेल्या सर्व प्रेक्षकां प्रेक्षकांचे व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह बघणारे प्रेक्षकांचे सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. स्पीडअप घ्या, स्पीडअप घ्या जरा. आपल्या संघासाठी दुसरं शतक घेऊन येताना अचानक बनपुरी ऑलराऊंडर सनी कंग. पहिला चेंडू सुरेख पद्धतीचा चेंडू, मात्र एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा देखील या ठिकाणी पूर्ण होताना पाहायला मिळत आहेत आणि अशा तऱ्हेने धाव संख्या झालेली आहे ती दोन गडी बाद अकरा. अजूनही दुसरं षटक या ठिकाणी मार्गस्थ होताना पाहायला मिळतंय. पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा मिडॉनला कट केलेला चेंडू, एक धाव पूर्ण, रनआउटची शक्यता, मात्र फेकी थोडीशी खराब पाहायला मिळते आपल्याला. एक धावेच्या भरीने धाव संख्या झालेली आहे ती बारा, मात्र एकेरी दुहेरी धाव संख्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अजूनही मोठा फटका दोन्ही फलंदाजांच्या बॅटमधून पाहायला मिळाला नाही. पुढचा चेंडू आणि ऑन साईडला अधिक काटकर चांगलीशी फिल्डिंग करताना पाहायला मिळते. एक धाव पूर्ण. एकेरी दुहेरी धावेने मात्र धावसंख्या खूप कमी झाले. मोठे मोठे फटके मारावे लागतील तुम्हाला. आणि आलाय आमच्या समालोचन कक्षाला मानवंदा मानवंदना देणारा हा हाय हँडसम षटकार. आणि या मोठ्या षटकाराच्या प्रहाराने धाव संख्येत भर. दोन गडी बाद एकोणवीस. अजूनही दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक, दोन चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि चित्याच्या चपला येणं दोन धावा देखील पूर्ण करताना अप्रतिम फलंदाजी पाहायला मिळते. मात्र गोलंदाजाच देखील एक षटकार खाल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती दोन धावा, चांगलं कमबॅक पाहायला मिळतंय सनी यांच्या मार्फत. One to go. ओ चांगला साठवलेला चेंडू आणि चेंडू मात्र पायाला लागून आणलाय आणि मिळतील त्या फक्त दोन धावा. दोन धावेने संघाची धाव संख्या झालेली आहे ती दोन गडी बाद तेवीस. पंच अमर कदम, ऑस्ट्रेलिया चा प्लेयर आपल्याला पाहायला मिळतोय. सेम बॉडी लँग्वेज, खेळपट्टीवर नजर कमी आणि आपल्या बायसेप्सवर नजर जास्ती मारताना अमर कदम. नेक्स्ट बॉलर सचिन, शेवटचं षटक घेऊन येताना शरद, माफ करा आमच्याकडे चुकीची माहिती मिळाली होती. आणि चांगला फटका विनोद यांच्या बॅटमधून, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण देखील धावत धावत येऊन एक धाव पूर्ण. चांगला थ्रो. आतापर्यंत संघाची धाव संख्या पंचवीस झालेली आहे, दोन गडी बाद. बघूया आपल्या संघासाठी मोठंच आव्हान ठेवताना पाहायला मिळतील का. आणि पंचांचा इशारा वाईड, अवांतर धावने धाव संख्येत वाढ होईल सव्वीस.
खूप सारे प्रेक्षक मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ऑनलाईन सुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि उंची जास्त, लांबी तेवढी, लांबी देखील तेवढी लांब आणि हाय हँडसम षटकार विनोद यांच्या बॅटमधून आकाशाला मानवंदना देणारा हा घणाघाती प्रहार षटकार. जे फटके तुम्हाला पहिल्या दुसऱ्या षटकामध्ये यायला पाहिजे होते ते मात्र हाणामारीच्या षटकामध्ये पाहायला मिळत आहेत. नेक्स्ट बॉल, पुढचा चेंडू देखील बॅटचा आणि चेंडूचा काही संपर्क होताना पाहायला मिळत नाही. पवेलियन मधून आवाज देऊ नका, आम्ही पॅनल्टी लावू. अप्रतिम गोलंदाजी, डॉट चेंडू. धाव संख्या झाले दोन गडी बाद तेहतीस. अजूनही दोन चेंडू शिल्लक शेवटच्या षटकातील. पुढचा बॉल आणि पंच वाईटची खून करताना एक अवांतर धावेच्या भरीनं धावसंख्या चौतीस. चांगली धावसंख्या आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी. आणि भिडकावून दिलेला चेंडू संदीप यांच्या बॅटमधून पंचांचे दोन्ही हात वर आणि हा षटकार. आता शेवटचा चेंडू शिल्लक आणि धाव संख्या झालेली आहे ती दोन गडी बाद चाळीस. पुन्हा एकदा संदीप यांच्या बॅटमधून षटकार. पहिल्या इनिंगमध्ये वडजाईदेवी मालदन संघाची धावसंख्या दोन गडी बाद सेहेचाळीस आणि सत्तेचाळीस धावांचं टार्गेट सेट केलेलं आहे अचानक बनपुरीसाठी. तोपर्यंत ऐकूया सुमधुर संगीत.
सलवे इलेव्हन सलवे संघाचा कर्णधार या ठिकाणी येताना पाहायला मिळते आपल्याला. नाणेफेकीसाठी नाणेफेकीचा कॉल या ठिकाणी होईल. श्री रेणुका देवी स्पोर्ट्स आयोजित श्री रेणुका देवी स्पोर्ट्स चषक वीस पंचवीस पर्व दुसरेमध्ये आपले सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. सलवे नाणेफेकी जिंकून क्षेत्ररक्षण घेतलेलं आहे.
पुणे बाहेर
सनी कंक आणि अण्णा कंक ही मातंबर जोडी मैदानामध्ये रवाना होताना आणि क्षेत्ररक्षण देखील लावून घ्यायचं आहे लवकरात लवकर. फलंदाज उपस्थित आहेत आणि तुम्ही अजून क्षेत्ररक्षण लावलेलं नाही. जर फलंदाज दोन्ही पीचवरती पोहोचले आणि तुमचा क्षेत्ररक्षण लागला नाही.
पेनल्टी.
अरे लय झिरो होती, आता वाढल्या तरी येडा बघितला असतास.
टॉस चालू आहे.
नाही जरा दाढ करायची
ए काय चाललंय? ए अनिकेत
आता मागच्या ब्रेकमध्ये जायचं ना गपचूप माग.
जा ना लवकर.
अक्षय चालू करायला सांग पटपट पटपट पट.
ऐक ना मी काय म्हणता, आता या तीन ओव्हरी झाल्यावर जा मग लगेच कचकन माग.
काय म्हणते कसं वेळ होतोय आम्हाला.
नुसता तिकडे पोहतो. थांब ए, राहू दे
हा
ए राहू दे, तिथे बॅटिंग नाही भेटायची ते खेळ.
आता तिकडे जायचं.
तीन ओव्हरी झाला ना, लास्ट बॉल झाला ना का लगेच जा पटकन ना का जाऊन ये मिडला.
शैल्याला कसं केलं भाई? शैल्याला ना आपल्या टीमसाठी
चला स्पीडअप घ्या लवकरात लवकर.
कॅप्टन मध्ये घेतलं नाही तरी चालेल, मी माझ्या
पंच पहिला गोलंदाज मालदन संघाकडून नितीनदादा कदम सिंगम आणि स्ट्राईक एंडवरती सनी कंग, नॉन स्ट्राईक एंडवरती आहे ते अण्णा कंग.
काय बोलला माहिती आहे का? पहिले मी माझ्या गावात तालुक्यात मग ओपन डायरेक्ट बोलला काल त्यांच्यातल्या पोरासनी, म्हणला पहिलं माझ्या गावासाठी, नंतर तालुक्यासाठी, मग ओपन.
Let's play. पहिला चेंडू,
सिंगम
पहिला बॉल आणि उंची जास्त, डिक्लेअर झोन मध्ये गेलेला चेंडू, एकच धाव.
हे बॅटिंग करून जा की.
डिक्लेअरच्या स्वरूपात एकच धाव मिळताना आपल्या संघासाठी सनी कंक यांच्या बॅटमधून.
किती मॅच आहे तिकडं आता? लगेच आहे का?
दुसरा चेंडू सनी यांच्या बॅटमधून चांगला खोदून काढलेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरी धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील
दादा तरी आला तरी
यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. अशाच तऱ्हेने धाव संख्या झालेली आहे ती तीन, बिनगडी बाद तीन धाव संख्या.
कॉमेंटेटरला
देऊ आपण चहा पाण्याला मस्त.
नेक्स्ट बॉल, दोन चेंडू, धाव संख्या झाले तीन. ओ अप्रतिम चेंडू, डॉट. हो मित्रा, पाऊस नक्कीच येईल, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, मग अजून काय येईल. सनी भाऊ स्पीडअप घ्या, पाऊस आला तर तुम्ही भिजाल. नेक्स्ट बॉल आणि उंचावरून गगनचुंबी षटकार सनी कंग यांच्या बॅटमधून चेंडू गायब. अप्रतिम दर्जेदार असा फटका पाहायला मिळतोय. बनपुरीचा ठाण्या वाघ सनी कंग आता मात्र रौद्र रूप धारण करताना आणि धावसंख्या झालेली नऊ. नेक्स्ट बॉल,
एवढं तुम्ही सगळं तुम्ही असं कुठे पण टाकून दिले ते.
पुन्हा एकदा कट केलेला चेंडू, एक धाव पूर्ण. फिल्डर मात्र त्या ठिकाणी आहे. दुसरी धावेचा प्रयत्न, दुसरी धाव घेता घेता अण्णा कंग यांची बिग विकेट, बिग विकेट पाहायला मिळते या ठिकाणी. मात्र दुसरी धाव घेण्याची गरज होती का या ठिकाणी आपल्याला? चांगला थ्रो देखील पाहायला मिळेल. अण्णा कंग यांना दुसरी धाव घेण्याची आवश्यकता नव्हती, एकच धाव होती, परंतु देवतारी त्याला कोण मारी, झाली परतीची वारी.
पन्नास रुपये एक्स्ट्रा लाव. प्रत्येक तुला पन्नास रुपये एक्स्ट्रा.
ऍक्शन रिप्ले मध्ये पाहू शकता, एक धाव पूर्ण, दुसरी धावेचा प्रयत्न आणि अचूक थ्रो या ठिकाणी पाहायला मिळाला आपल्याला फिल्डरच्या माध्यमातून
ए जा रे जा.
आणि अण्णा कंक यांना तंबूच्या रस्त्यामध्ये परत यायला लावलं. नेक्स्ट बॅट्समन आणि ब्रँड क्वालिटीची बॅट घेऊन जाताना नवीन बॅट्समन, अशी बॅट आम्ही पहिल्यांदाच पाहतो युट्यूबच्या क्षेत्रामध्ये. डिजिटल बॅट सध्या मार्केटमध्ये आलेले आहेत.
तुला पण येडे का रे, कशाला जाते मध्ये मध्ये?
नेक्स्ट बॅट्समन राहुल आपल्या संघासाठी कशा प्रकारे
हम्म.
गिली गिली चंपा खुश होई रंबा, ठोकम ठाक डीजे सनी कंक यांच्या बॅट मध्ये दर्जेदार षटकार.
अण्णू आता हिरा मला शांत बस की जरा, मामाला जरा शांत बसतो की.
जरा थांब की, कशाला लगेच बॅट हे करतोयस, पुढे पुढे बॉल टाकतोयस.
हा, त्याला म्हणावं तिथं ब- एक पॅकेट फुटलेलं पडलं, एक तिथं अख्खं आहे, कशाला घेऊन.
ए सूर्या, कशाला बॉल टाकतोयस?
रन आउटच्या नंतर सनीने डायरेक्ट सिक्स ना. चला स्पीडअप घ्या. नवीन बॉलची मागणी केलेली आहे या ठिकाणी.
पागल आहेस का?
स्पीडअप घ्या. नेक्स्ट बॉलर सुरेश दादा या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. पहिल्या षटकानंतर संघाची धावसंख्या सोळा. भरपूर अशा धावसंख्या पाहायला मिळाल्या आपल्याला. पहिला चेंडू सुरेश आणि बाउन्स पद्धतीचा चेंडू, निर्धाव असा चेंडू पाहायला मिळतोय. चांगलीशी गोलंदाजी. पहिल्या चेंडूवरती फलंदाजाला बुमरा केला या ठिकाणी. डॉट चेंडू, दुसरा बॉल,
लवकर आला सर. दरवेळेस तुम्ही लवकर लेट येत असा, आज मी लेट आलो.
कॉमेंटर आहे.
अप्रतिम चेंडू, एक धाव पूर्ण केलेली आहे आणि क्षेत्ररक्षण देखील चांगलं पाहायला मिळतंय. एक धावेच्या मदतीनं धाव संख्या झालेली आहे ती संघाची सतरा, एक गडी बाद सतरा. दुसऱ्या षटकातील दोन चेंडू, अजूनही चार चेंडूंचा खेळ शिल्लक. नेक्स्ट बॉल, रेणुका देवी स्पोर्ट्स आयोजित भव्य दिव्य स्पर्धा.
बोल की.
दोन्ही संघाचे बारा प्लेयर या ठिकाणी आहेत. स्कोअर देखील अचूक पद्धतीनं या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला सतरा, एक गडी बाद. नेक्स्ट बॉल
ती बॅट झाली बघितली कसली
त्याला मागल्या ह्याला पाहिजे.
आणि पुन्हा एकदा सनी यांच्या बॅट मधून दर्जेदार फटका, खोदा पहाड
जड करून आणले बघ ती बॅट गाडीत आहे ती. मग
आणि मारा छेका धाड.
ए स्कोर बुक आणलं की राजा? अरे झाले, संपवले ना मॅच.
पुन्हा एकदा सनी यांच्या बॅट मधून षटकार आणि या षटकाराच्या मदतीने
ए तान्या, बॅट घेऊन येताना. मोबाईल आहे माझा, व्यवस्थित आहे. तिथं काय टेन्शन घ्यायचं नाही आता मोबाईल.
खूप महागडं षटक पाहायला मिळते या ठिकाणी सुरेश यांचं. आणि सनी कंक यांच्या बॅटमधून आतापर्यंत धावसंख्या झाली आठ चेंडू आणि अठ्ठावीस धावा. संघाच्या एकोणतीस धावा, एक गडी बाद, चार चेंडू, दोन चेंडू शिल्लक. सुरेश यांना दोन चेंडू चांगल्या पद्धतीने हाताळावे लागतील. सनीची बॅट तळपते त्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी सुरेश यांची गोलंदाजी पाहायला मिळते. कॅमेऱ्यामध्ये चांगलं झूम करून दाखवले जाते सनी कंक यांना. नेक्स्ट बॉल, आणि वाईट अवंतर धाव मिळेल या ठिकाणी. अजूनही संघ संघाची धाव संख्या एक गडी बाद तीस आणि आठ चेंडूमध्ये सतरा धावेची आवश्यकता पाहायला मिळते. नेक्स्ट बॉल, अप्रतिम गोलंदाजी, डॉट चेंडू येतो या ठिकाणी. आता समीकरण सात चेंडू आणि सतरा धावा.
चढणार मॅच.
लागोपाठच्या दोन षटकानंतर चांगलं कमबॅक गोलंदाज सुरेश यांचं पाहायला मिळतंय.
तर नाही.
अशी जर गोलंदाजी केली तर आपल्या संघासाठी चांगलीच ठरेल. Next ball, one to go. आणि मैदानाच्या बाहेर जर षटकार नाही जाईल तर सनी नाव कसला. सनीच्या बॅटमधून पुन्हा एकदा हवाई सफर, सहा धावा.
सहा अकरा.
सुरेश यांचं शतक खूप महागडं झालंय आपल्या संघासाठी. एकही गडी न बाद करता एका षटकामध्ये वीस धावा दिलेल्या आहेत. आता समीकरण उरलेलं आहे सहा चेंडू आणि अकरा धावा.
थोडा ब्राईटनेस कमी कर. बस बस बस.
Bowlers name last bowler Sachin. सहा चेंडू आणि अकरा धावा. मॅच जर आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. पहिला चेंडू कट केला चेंडू, एक धाव पूर्ण आणि स्ट्राईक एंड वरती आता सनी कंग, ज्याची बॅट
हे भाव
षटकार आणि चौकारांची भाषा बोलते, तो सनी कंग लवकरात लवकर आपल्या संघाला विजय मिळवून देईल का?
असं करायला लागला तुला तर मला देवाहून आणला पाहिजे.
आणि
पाच घालून पण.
संघर्षाचा संघर्षमय षटकार सनी याच्या बॅटमधून पाहायला मिळते. विजयातील अंतर खूप कमी करताना हा मोठा फटका. आता चार चेंडू चार धावा. केलेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरी धावाचा प्रयत्न, पुन्हा एकदा सनी कंग स्ट्राईक वरती आणि आधीच कर्ज बाजारी त्यात उसना शेजारी. आता तीन चेंडू आणि एक धावा.
आणि डॉट चेंडू. आता मात्र बाजी इधर तो कभी बाजी उधर. दोन्ही संघ तेवढेच ताकदवार पाहायला मिळत आहेत आणि गोलंदाज फलंदाजी देखील तेवढेच ताकदवार. आता डॉट चेंडूने कमबॅक केले. दोन चेंडू एक धाव. क्षेत्ररक्षण जवळ लावलेलं आहे, परंतु लांब मारणारा फलंदाज आहे. बोललो होतो लांब मारणारा फलंदाज आहे, परंतु क्षेत्ररक्षण खाली आणि गेंद गई बाहेर. चार धावा. अशा मोठमोठ्या फटक्यांनी सनी कंक यांनी आपल्या संघाला विजय मिळवून दिलेला आहे.
हो, बॅट आणाय त्याला.
आणि हे देखील थोडं चांगलं झालंय, कारण त्यांचं देखील आपल्याला समालोचन ऐकायला मिळेल.
ए, बॅट आण ना माझी.
पहिल्या त्यानं चालू कर.
काय
चारशे कमी खाली मारा.
चला नेक्स्ट मॅच, नेक्स्ट मॅच यायचंय.
साडेतीनशे पन्नास लय झाल्या.
हा आण, आण, बॅट आण.
दादा ए सलवे इलेव्हन सलवे आणि रेणुका देवी स्पोर्ट्स यांच्यामध्ये पुढची लढत पाहायला मिळेल.
हे त्याला घेऊन सोम्याला बॅट घेऊन जा त्या.
सलवे टीमला विनंती आहे, लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. परत पाऊस येईल आणि तुमचा मेकअप देखील खराब होण्याची शक्यता आहे. पप्या.